हे बघा, सर्व मंडळी उभे आहे तिथे आता बससाठी. सकाळी लवकरात लवकर आज चंद्रभागेमध्ये आंघोळ करून आलेले आहे मुलं सुद्धा. काय सलोनी, चंद्रभागेत आंघोळ करायला कसं वाटलं सकाळ सकाळ चार वाजता, चार साडेचारला भारी वाटलं ना?
नाही दिलाय ना.
वीर कुठे गेला तो? वीर वीर. सकाळ सकाळ चंद्रभागेत आंघोळ करायला कसं वाटलं रे? हा, सव्वा चार साडेचार वाजता. जय मस्त गारगाटायला झालं ना. म्हणजे आमची अ, गाडी आलेली आहे जी akkalkotला आम्ही जाणार आहोत ना, ती गाडी आली तर सर्व गाडीमध्ये बसतायत. चला जाऊया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण पांडुरंग हरी, जय हरी जय हरी जय हरी. चला मंडळी, तर आम्ही निघालेलो आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गोपाळा रे प्यारे नंदलाला.
हे गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
हे गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
गोपाळा गोपाळा रे
ए, टाळ्या वाजवा. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
टाळ्या वाजवा, प्यारे नंदलाला मोहन.
रे प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
टाळ्या वाजू देत. प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाल, गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला, गोपाळा गोपाळा रे
वाला गोपाळा गोपाळा रे रे गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
प्यारे गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला,
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला,
ओ प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
गोपाळा लाला.
तर म्हणजे आम्ही तुळजापूरला पोहोचलोय. आता पार्किंगमध्ये गाडी इथं तर पार्किंग केले. बघूया त्या मार्गे कुठून तरी जायचं आहे बोलतात, तर बघूया आधी जाऊन या, दर्शनाला जाऊया. चला तुळजापूरला. होत्या झोपला होतास ना चांगला? मस्त झोपला होता. तर मंडळी आम्ही सर्वप्रथम आलोय तुळजापूरला, तुळजा bhavani आईच्या मंदिरामध्ये. तुळजा bhavani आईच्या मंदिराचं आधी दर्शन घेऊया, ओटी भरूया, बघूया. इथे मंदिर आहे ना, मंदिराच्या शेजारी इथे एक दुकान आहे, म्हणजे ओटीचं सामान इथे घ्यायचं आहे. आणि तुमच्या चप्पल वगैरे सुद्धा काढून ठेवायचे असतील तर अशा मंदिराच्या बाजूला दुकान आहे, तिथे काढून ठेवू शकता. हे सर्व ठेवतात बघा काढून सर्व माणसं. काय केलं, एक गोणी दिली आणि त्या गोणीमध्ये साधी ओटी शंभर रुपये आहे आणि साडी वगैरे पाहिजे असेल तुम्हाला तर थोडी जास्त लागते ओटीचं पैसे, पण शंभर रुपयाला ओटी आहे साधी, शंभर रुपये. हां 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 चला तर मंडळी सर्वांनी बघा ओटी घेतलेली आहे, काय जणांनी साडी घेतलेली आहे, काय जणांनी अशीच ओटी घेतलेली फक्त. आणि चला बुवांना तर माहिती आहे म्हणून बुवांच्या मागून जाऊया. आणि आतमध्ये मोबाईल बंदी असणार आहे आतमध्ये, त्यामुळे आपण या गेटपर्यंत करूया व्हिडिओ आणि आतमध्ये जाताना मोबाईल बंद करूया. तर चला आधी दर्शन करून घेऊया, ओटी भरून घेऊया तुळजामातेची. पहिल्यांदाच आम्ही पहिल्यांदाच आलोय इथे. राजे शहाजी महाद्वारमधून आतमध्ये जायचं आपल्याला. इथं पूर्ण चेकिंग चालू आहे.
तर मंडळी जय bhavani द्वारातून आतमध्ये आता जायचं आहे पुन्हा आपल्याला. इथं समोर सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती सिद्धिविनायकचं प्रथम दर्शन. हे आमची सर्व माणसं आहेत ना, कालच्या बिल्डिंगमध्ये आहेत लाईनमध्ये. जवान माता म्हातारे बघा बघा,
आमच्या आमच्या जबाब आमच्या जबाबदारी पाठवल्यास आणि असं अशी करत
हे मुखदर्शनची लाईन आहे आणि इकडं आम्ही आहेत ती धर्मदर्शन लाईनला उभे आहेत. तर इथून मेन मंदिराचा गाभारा इथून चालू. काय दर्शन किती जणांना ढकललं आणि सर्वांना ढकललं. ओटीचं काय असे फेकून देतात ना, सरळ सरळ फेकून देतात ना. काय ना आपल्या देवस्थानाची ना खरं अक्षरशः वाट.
हे भडकले त्यांच्यावर.
अरे म्हणलं आम्हाला बाहेर काढा, मग गरज काय आम्हाला?
मग हे भडकले म्हणून त्यांना ते हातात ते तरी दिलाय प्रसाद, नाही तर असं फेकून दिलंय एकेकाला.
मग मला दोन
काय आपल्या महाराष्ट्राच्या देवस्थानांची परिस्थिती आहे ती बघा.
जगदंब जगदंब केला आणि बाहेर देवाचं दर्शन घ्या बोलले.
मग हिला म्हटलं का माहिती आहे, हिला म्हटलं देवीचं दर्शन तरी घे, लांबनं दिसतोय तोपर्यंत पाया पड, पुढं ढकलतायत ते माहिती होतं मला. चला तर दर्शन झालंय.
सगळे आली काय नाही त्यांच्या हातात काठी आधी
पप्प्यानं देवीच बघितला नाही, त्या देवीच दिसली नाही. त्याला वाटलं मंदिर अजून पुढे आहे, अजून पुढे आहे. पण एवढे बेकार ढकलतात ना ते काय समजतच नाही, बोलत पण नाही सरळ दर्शन घ्या म्हणून. बेकार परिस्थिती झाली सगळ्या देवस्थानची. उगाच एवढा वाया पैसा वाया जातो, वेळ वाया जातो, तासन तास उभं राहायचं ते पण वाया जातं. बेकार आहे. दर्शन तर घेऊन बाहेर आलेले आहेत आता. आता जाण्याचा मार्ग बघा मोठा, राजमाता जिजाऊ महाद्वार, राजमाता जिजाऊ महाद्वार. म्हणजे हे एक काम चांगलं आहे बघा देवस्थानाकडून. जर का अपंग व्यक्ती असेल ना तर त्याला सरळ घेऊन येतात बघा, मस्त. हे काम चांगलं आहे, असं काम पाहिजे. हे काम चांगलं वाखणण्याजोगं काम आहे बघा.
तुळजापूरची bhavani मातेचं दर्शन झाल्यानंतर म्हणजे आपण चाललोय अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या भेटीसाठी. तत्पूर्वी आपण भाकरी आणली होती घरातून भाजून, तर ते भाकरी खाण्यासाठी जरा थांबलोय आम्ही एका ठिकाणी. तिथे माझ्या पाठीमागे बघताय तुळजापूर akkalkot साईडला जो जाणारा रस्ता आहे ना, त्या रस्त्यावर यशवंत म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही थांबलोय आता. सर्व उतरतायत. याच्या हातात काय आहे? भाकरी. तर मंडळी आम्ही पोचलोय akkalkot श्री क्षेत्र akkalkot स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आम्ही पोचलोय. चला दर्शनासाठी जाऊया आता. आपली माणसं कुठं आहेत? तिकडे आहेत. या इकडे या. आमचे माणसं गेलेत पुढं, सगळी अर्धी पुढे गेलेत, अर्धी मागे राहिलेत. सर्व एकत्र जायला पाहिजे आता. बघूया कुठं आहेत ते.
आता ते काय करायला बेकार
थोडी गर्दी कमी आहे, समाधीचं दर्शन वगैरे सगळं घेतलेलं आहे. पण बाहेर सभा मंडप आहे ना, तिथे गर्दी भरपूर आहे, लोक आहेत तिथे भरपूर. म्हणून तो दोरा वगैरे बांधायला लागतो आपल्या श्रद्धेनं मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी. जिथं गादी आहे स्वामींची, जे बसण्याचं त्या गादीवरती, आणि तिथे बाजूला समाधी आहे, समाधीचं दर्शन तर घेऊन झालं. म्हणजे रुद्राक्षानं बनवलेला आहे स्वामी समर्थांचा फोटो आहे, तर तिथे जरा फोटो काढूया. चला सर, तिथं थांबा तुम्ही फोटो. स्वामी समर्थ मठामध्ये समाधीचं दर्शन वगैरे घेऊन आता बाहेर आलोय आणि आता गाडीची वाट बघतोय. आमचा जो ट्रॅव्हल्सवाला आहे ना, तो गेलाय आतमध्ये पार्किंगसाठी. तो आता गाडी घेऊन येईल आणि त्यानंतर मग आम्ही जाऊ थेट पंढरपूरमध्ये. तर चला मंडळी, मस्तपैकी दर्शन वगैरे झालं सर्व आणि आता निवांतपणे जाऊया पंढरपूरमध्ये. चला गाडी आली. akkalkot सोलापूर हायवेमध्ये आम्ही उभे आहे. तिथून वीस किलोमीटर आहे आता सोलापूर, म्हणजे पंढरपूरला जायला आम्हाला. चहासाठी थांबले इथे, आता थोडी चहा घेऊया आपण.
आता आम्ही कुठे पोचलो माहिती आहे? डायरेक्ट पंढरपूरला नाही गेलो, त्याआधी सिद्ध रामेश्वरमध्ये, बरोबर? सिद्ध रामेश्वर मंदिर बुवा. <clears throat> इथे तलाव आहे बाजूला. चला सिद्ध रामेश्वर, शिवयोगी सिद्ध रामेश्वर. हा हा. म्हणजे इथे झाडाची जी कटिंग केली ना, हे झाड कोणतं आहे तुम्हाला सांगू? हे झाड आहे सुरूचं, सुरूचंच झाड आहे ना? यस, सुरूचंच झाड आहे वाटते. पण त्या झाडाची जी कटिंग केली ना बघा, एक नंबर. तो का वीर तिथं बसलाय आणि हे झाड पण.
घे मग, घे चार पाच.
आणि हे द्या पाच.
सगळं दहा रुपये आलंय हे.
दहा रुपये.
हा मग घे ग काय ते.
घेते मी, घेते.
त्यांची खरेदी बघा चालू आहे सर्व महिलांची.
हे पाच द्या जरा. ह्या सिल्वरच कलर घ्या, गोल्डन कलर घेऊ नका, खराब होतो.
सफेद होत ते.